दिनांक बारा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता यशोदा हॉस्पिटल हायटेक सिटी हैदराबादने हटेल गणराज पॅलेस नांदेड येथे यशस्वीपणे डी एम टीसह रक्त कर्करोग आणि रक्तविकारावर विजय मिळवणाऱ्या जागतिक रक्तरोग जागृती महिन्याच्या निमित्ताने रक्त कर्करोग आणि बी एम टी समिट आयोजन केले होते डॉक्टर गणेश जयसेटवार म्हणाले की ब्लड कॅन्सर आणि रक्ताचे विकार हा रक्ताचा शेवट नाही खरे तर ही आशा आणि उपचारांच्या नव्या प्रवासाची सुरुवात आहे नमस्कार मी डॉक्टर गणेश जयशेटवार यशोदा हॉस्पिटल हायटेक सिटी तर्फे आज आम्ही नांदेड मध्ये आपल्या नांदेड शहरामध्ये जागतिक बोन मॅरो ट्रान्सप्लांट दिनानिमित्त एक पत्रकार परिषद घेतली होती आमचा हे पत्रकार परिषद घेण्यामागचा उद्देश आपल्या नांदेड जिल्हा आणि मराठवाडा भागामधला हा एक जनजागृती अभियानातर्फे रक्ताचे कुठल्याही प्रकारचे आजार असो रक्ताचा कर्करोग हो असो याच्यावर पूर्ण निदान केल्यानंतर हे निदान होणारे व्यक्ती आपल्यासारखे पूर्णपणे आरोग्यवान आणि कंप्लीटली नॉर्मल राहू शकतात हा पॉझिटिव्ह मॅसेज आपल्या मीडिया बंधूद्वारा आपल्या पूर्ण मराठवाड्या भागातील लोकांपर्यंत हा मेसेज पोहोचवावा या विनंती तर्फे आम्ही ही पत्रकार परिषद घेतली होती आज आजच्या दोन हजार चोवीस ह्या सालामध्ये कुठल्याही प्रकारच्या रक्त आजारावर रक्ताच्या ब्लड कॅन्सरवर नाइंटी टू नाईंटी फर्स फाईव्ह पर्सेंट क्युअर होण्याची शक्यता बोन पदती, पदती आहे आणि बोनमॅरो ट्रान्सप्लांट ही अत्याधुनिक चिकित्सा पद्धती पद्धती आहे आणि ह्या पद्धतीद्वारे कुठल्याही प्रकारच्या रक्त आजाराचं किंवा रक्ताच्या कॅन्सरचं निदान होऊ शकतं आणि आ, एक दहा वीस वर्षापूर्वी बोनमॅरो ट्रान्सप्लांटसाठी जर फुल एच एल ए जीन मॅच डोनर नसेल तर बोनमॅरो ट्रान्सप्लांट शक्य नाही अशी धारणा होती आजकाल इव्हन हाफ मॅच बोनमॅरो ट्रान्सप्लांटचा सक्सेस रेटसुद्धा नव्वद नव्वद टक्के आहे तर अशा प्रकारच्या आजार आजाराने व्यस्त असलेल्या कुठल्याही व्यक्तीनं न घाबरता आपल्या समाजामध्ये असल्या कुठल्याही व्यक्तीला न घाबरू देता आपण योग्य डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्याच्यावर उपचार केल्यास पूर्णपणे ठीक होण्याची शक्यता आहे हे पॉझिटिव्ह मेसेज ब्लड कॅन्सर इज नॉट द एंड ऑफ द रोड इन फॅक्ट इट इज अ न्यू वे ऑफ लिव्हिंग अ न्यू लाईफ विथ अ न्यू पर्स्पेक्टिव्ह हा एक इम्पॉर्टंट मेसेज आपनी सोसायटीतर्फा आपल्या आप, सगळ्यांनी स्प्रेड करावा ही विनंती आहे रक्तशास्त्रामध्ये प्रचंड नावीन्यपूर्वक ट्रीटमेंट आणि चिकित्सा पद्धती आजकाल अवेलेबल आहे आपण सर्वांनी सर्जिकल स्ट्राईकबद्दल ऐकलेलं आहे तसंच सर्जिकल स्ट्राईक ब्लड कॅन्सर आणि रक्ताच्या आजारावर आजकाल नवीन चिकित्सा पद्धतीद्वारा अवेलेबल आहे इम्युनोथेरपी कार्टिसेल थेरपी ह्या प्रकारच्या ट्रीटमेंटद्वारे फक्त र कॅन्सरग्रस्त अवयवांना आम्ही ते ह्या ह्याच्यावर प्रभाव पडतो त्याच्या आजूबाजूला असणाऱ्या नॉर्मल हेल्दी आरोग्यवान सेल्सवर ह्याचा काही इफेक्ट नसल्यामुळे साईड इफेक्ट अत्यंत कमी असतात आणि सक्सेस रेट अशा नवीन इम्युनोथेरपीचा खूप जास्त आहे नव्वद पंच्याण्णव टक्के पूर्णपणे असले रुग्ण पूर्णपणे क्युअर होण्याची शक्यता आहे आज आपल्या किनवट तालुक्यातील एक रुग्ण पण ज्यांचा बोनमॅनो ट्रान्सप्लांट आम्ही यशोदा हॉस्पिटल आयटेक सिटीमध्ये सहा वर्षापूर्वी केला होता ते पूर्णपणे आता क्युअर झालेले आहेत तेसुद्धा आज आपल्या ह्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांचा अनुभव शेअर करण्यासाठी आले होते आणि ते आता कॉलेजमध्ये शिकत आहेत आणि आपल्यासारखे पूर्णपणे आरोग्यवान त्यांना कुठल्याही प्रकारचा काही काही दोष उरलेला नाही आहे तर आम्ही मी यशोदा हॉस्पिटल हायटेक सिटीमध्ये जवळपास पाचशेपेक्षा जास्त बोनॅरो ट्रान्सप्लांट गत दहा वर्षामध्ये केलेले आहेत आपल्या मराठवाड्या भागातले बरेच शेकडो हजारो रक्त आजाराचे रक्त रक्त कॅन्सरचे ब्लड कॅन्सरचे रुग्ण ट्रीटमेंट घेऊन पूर्णपणे सक्सेसफुल होऊन पूर्णपणे रोगमुक्त झालेले आहेत तर जागतिक बोनमारो ट्रान्सप्लांट दिनानिमित्त आपणा सर्वांना निमंत विनंती आहे की ब्लड रक्ताचा कुठलाही आजार आणि रक्ताचा कर्करोग ह्याच्यावर न भिता समोर येऊन त्याची त्याचा सामना केला पाहिजे आणि असा त्याची पूर्ण ट्रीटमेंट घेतल्यानंतर नव्वद टक्केपेक्षा जास्त क्युअर होण्याची शक्यता आहे धन्यवाद